संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये उद्योग सुरक्षा आणि आरोग्य मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. Advance Diploma in Industrial Safety अंतर्गत "Precaution is better than prevention". Sanjay Ghodawat इन्स्टिट्यूटमध्ये Department of Short Term Courses, Advance Diploma in Industrial Safety अंतर्गत उद्योग सुरक्षा आणि आरोग्य या विषयावर मार्गदर्शन संपन्न झालं. मुंबई येथील Global Community Care Inspire Safety फाउंडेशनचे संचालक देविदास गोरे यांनी मार्गदर्शन केलं. उद्योग सुरक्षा पद्धती, आरोग्य मानके आणि विविध उद्योगांमध्ये सुरक्षित कार्य करण्याच्या पद्धती, नियमावली, सुरक्षित वातावरण व त्याचं महत्त्व सांगून इंजिनिअरिंग क्षेत्रात करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांना जीवनात सुरक्षा आणि आरोग्याची घ्यावयाची काळजी यावर उपाययोजना याबाबत यावेळी चर्चा झाली आहे. यावेळी संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे संचालक doctor Virat Giri, Department of Short Term Courses विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक अजय बी कोंगे, कॉम्प्युटर विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक सागर चव्हाण, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभाग प्रमुख प्राध्यापिका रईसा मुल्ला, इलेक्ट्रिकल विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक नितीन पाटील, मेकॅनिकल विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक योगेश पवार, सर्व प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी केलंय. सूत्रसंचालन प्रणित भोसले यांनी केलं. तर संजय घोडावत विद्यापीठ चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली उद्योग सुरक्षा आणि आरोग्य मार्गदर्शन हा उपक्रम संपन्न झाला. Anveshan Live न्यूजसाठी कोल्हापूरहून मारुती गायकवाड.